सिंदेवाही तालुक्यातील अंतरगाव ते मिनघरी मार्गावरील शेत शिवारात वाघीण आणि तिच्या दोन बछड्यांचे वावर दिसून आल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दिवसाढवळ्या वाघांचा वावर दिसून येत असल्याने शेतीत काम करणाऱ्या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कोणतीही दुर्घटना घडण्यापूर्वी वनविभागाने तातडीने वाघांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी शेतकरी करत आहे. शुक्रवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास अंतरगाव येथील शंकरराव गिरडकर यांच्या शेतात काही शेतकऱ्यांना अचानक वाघिणीसह तिचे दोन बछडे दिसले. वाघाचे कुटुंब समोर पाहताच शेतकऱ्यांनी आरडाओरड करून माघारी पळ काढला. या घटनेची माहिती तातडीने नवरगाव येथील वनविभागाला देण्यात आली. माहिती मिळताच नवरगाव वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तपासणी दरम्यान सुमारे आठ ते नऊ महिन्यांचे दोन बछडे आढळून आले. दोन्ही वाघाचे बछडे आरडाओरडमुळे वा वेगाने मिनघरी टेकडी परिसराकडे निघून गेल्याचे वन अधिकाऱ्यांनी सांगितले. सध्या शेतशिवारात धान आणि तुरीचे पीक असल्याने शेतीच्या देखभालीला शेतात जावे लागते. मात्र वाघांच्या सततच्या वावरामुळे शेतकरी एकटे शेतात जाण्यास घाबरत आहेत. वनविभागाने तात्काळ वाघ बछड्यांचा कुटुंबाचा योग्य बंदोबस्त करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. जीवितहानी होण्यापूर्वी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी करत आहे.